पाच नंबर नवीन साठवण तलावाच्या तळात काँक्रिटीकरण का नाही याचा खुलासा नगरपालिकेने जनतेला करावा, माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांची मागणी. कोपरगाव नगरपालिकेच्या येसगाव येथील पाच नंबर साठवण तलावाच्या चारी बाजूला काँक्रिटीकरणाची भिंत उभी केली, परंतु तळामध्ये मातीचा भर व प्लॅस्टिकचा कागद टाकून ते काम पूर्णत्वाकडे नेत आहात. याबाबत काँक्रिटीकरण तळात का केले नाही याचा खुलासा जनतेला नगरपालिकेने दिला पाहिजे. दुसऱ्या ठिकाणाहून पाणी या तळ्यामध्ये खालून सध्या आत येत आहे, याचा अर्थ लिकेजेस पर्क्युलेशन आहे. जर पाणी आत येत असेल तर निश्चित पाच नंबरचे तळे पूर्ण भरल्यानंतर नंतर पाण्याच्या दाबाने बाहेर पण पर्क्युलेट होऊ शकतं. तळ्याच्या खालच्या भागात काही ठिकाणी मातीची भर टाकली, त्यावर वाळू बारीक क्रश आर्टिफिशियल खडी टाकली व त्या खडीवर प्लॅस्टिकचा कागद टाकून वर त्यावर परत मातीचा मोठा थर दिला आहे. तर काही भागामध्ये बारीक खडीमुळे कागद फाटेल म्हणून काही भागांमध्ये बारीक खडी वाळू न टाकता पूर्ण मातीचाच लेअर दिलेला दिसतोय. तसेच पाणी दुसऱ्या तळ्यामधून या तळ्यात खालून कुठून येतं ते बंद करणं गरजेचं होतं. तसे न करताच पोकलेन मशीन व ट्रॅक्टरने ते पाणी झाकून देऊन त्यावर काम चालू केलेले आहे. आधीच कोपरगावकर गढूळ व अस्वच्छ पाण्यासाठी व पाच दिवसाआड आठवड्यातून एकदा, पंधरा दिवसातून एकदा तर पंचवीस दिवसातून एकदाच पाणी असतं. त्रास या जनतेने कोपरगावच्या शहरातील सर्वांनी भोगलेला आहे, भोगत आहे. खालून जर मातीचा पाण्यामुळे गाळ झालेला आहे तर त्याचं कॉम्पॅक्शन होऊ शकणार नाही आणि मग तसाच कागद आणि नुसती माती वर कॉम्पॅक्शन न करता अशा पद्धतीने माती पक्की होईल का? तसेच जो प्लॅस्टिकचा कागद टाकला आहे त्याचे जॉईंट बरोबर जोडलेत का? आणि तळ्याच्या सर्व चारी कडेच्या बाजूला तो कागद आणि भिंत यातील गॅप बुजली का? चांगल्या प्रकारे कशा प्रकारे काम केले याचा पण ऑडिट होणे गरजेचे आहे. अन्यथा हे तळे झाल्यानंतर जर लिकेजेस राहिले मोठ्या प्रमाणात तर जनतेला परत पाण्याचा त्रास सहन करावा लागणार आहे. तळाला हार्डरॉक होता, काही ठिकाणी कडक मुरुमही होता. यासाठी काँक्रिटीकरण खालच्या तळाला करणे गरजेचे होते. असे न करता कागद टाकायचा हे कोणत्या आधारे नगरपालिकेने ठरवले? कारण यामध्ये मत्स्य व्यवसाय ही नगरपालिका करायला देते आणि जर त्यात खेकडे असेल तर ते खेकडे मातीतून तो प्लॅस्टिकचा कागद सहज कुरतडतील व यामुळे पाणी पूर्वीप्रमाणे इतरत्र जायची भीती आहे. तरी नगरपालिकेने व जनतेने तिथं जाऊन अजूनसुद्धा बघू शकता की पाणी कसं पर्क्युलेट होत आहे आणि तळातील काम कागद व माती व बॉर्डर भिंतीच्या आतला कागद ते भिंत कसं बंद करणार आहेत, जॉईंट करणार आहेत यावर लक्ष देऊन याबाबत या जनतेच्या मनातील शंका निरसन कराव्यात. परत परत निधी मिळत नसतो. आधीच खूप वर्ष जनतेला पाण्यावाचून खूप हाल झालेली आहे. हे नवीन तळ्याचे काम होते म्हणून माती व प्लॅस्टिकचा कागद न वापरता काँक्रिटीकरण जर केले असते तर पाणी लिकेज झाले नसते व कॅनलमधून तळ्यात आलेला गाळ हा काढता आला असता. परंतु खाली जर माती टाकली तर भविष्यात तो गाळ काढणार कसा? तरी तातडीने यावर योग्य तो खुलासा व कारवाई व्हावी अशी विनंती माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी केली आहे.